नमस्ते सर्वांना, Mi Jui. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट आणि स्वादिष्ट Bhendichi bhaji. ही भाजी न आवडणार नाही, नक्की आवडेल. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी सर्वप्रथम पाव किलो भेंडी घेतली. ती स्वच्छ धुवून पुसून बारीक कापून घेतली. फोडणीसाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. 8 ते 10 लसूण पाकळ्याही बारीक कापून घेतल्या. पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला व चवीनुसार मीठ घेतले. चला तर आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेऊ. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आता आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकू व अलगद परतून घेऊ. हिरव्या मिरचीचे तुकडे अलगद परतले की त्यामध्ये आता आपण 8-10 लसूणच्या पाकळ्या ज्या बारीक कापल्या आहेत त्या आपण टाकू व ते ही आपण परतून घेऊ. हिरवी मिरचीचे तुकडे व लसूण पाकळीचे तुकडे चांगल्या प्रकारे परतले की आता आपण त्याच्यामध्ये चिरलेली बारीक भेंडी टाकायची व तीही परतून घ्यायची. आता इथे आपली भेंडी परतते आहे तोपर्यंत एक छोटीशी टीप. भेंडी धुतल्यानंतर ती पूर्ण कोरडी करणे खूप महत्त्वाचे आहे, नाहीतर ती चिकट होते. कोरड्या सुरीने लहान लहान तुकडे करा. सुरी कोरडी असली तर भेंडी कमी चिकट होते. चला तर आता इथे आपली भेंडी परतून होत आहे, आपण पुढे पाहू. भेंडी चांगली परतली की आपण तिला झाकण ठेवून मंद आचेवर अर्धवट शिजवून घेऊ. भेंडी अर्धवट शिजली की झाकण काढून पुन्हा एकदा परतून त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. मीठ टाकल्यानंतर भाजीला पुन्हा झाकण मारून शिजवायचे नाही, त्यामुळे भाजीला पाणी सुटतं व भेंडी चिकट होते. आता इथे आपली भाजी परतून झाली आहे. आता आपण भाजीला शेंगदाण्याचा कूट टाकू आणि पुन्हा भाजी एकदा परतून घेऊ. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कूट टाका, कोणाला जास्त आवडत असेल तर त्यांनी जास्त टाकावा. चला तर आता आपण पुढे पाहू. आता आपण भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. कोथिंबीर घेताना त्याची कोवळी देठेही घ्यायची, त्यामुळे ही भाजी अजून छान लागते आणि देठामध्ये सुद्धा चांगले प्रोटीन असते. आता इथे आपली भाजी तयार होत आहे. तर अशी ही आपली सोपी, चविष्ट, आरोग्यदायी Bhendichi bhaji तयार झाली आहे. आता आपण ही भाजी एका भांड्यामध्ये काढून घेऊ व वरून कोथिंबीर टाकून सर्व करू. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांनाही आणि तुम्हालाही नक्की आवडेल. आपण या रेसिपीवर शेवटी लिंबाचा रस घालून सुद्धा खाऊ शकतो, त्यामुळे ही भाजी अजून चांगली रुचक लागते. ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की.